धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील इंदापूर नृसिंह सहकारी साखर कारखान्यासमोर एका ट्रकला भीषण आग लागली. या आगीमध्ये ट्रकमधील सोयाबीनसह लाखो रुपयांचे साहित्य जळून खाक झाले. गुरुवारी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास ही दुर्घटना घडली आहे. आग विझवण्यासाठी परिसरातील शेतकऱ्यांनी तसेच गावकऱ्यांनी मदत केली. या आगीमुळे या मार्गावरील वाहतूक काही वेळासाठी ठप्प झाली होती.